नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Cultureमध्ये. उन्हाळा सुरू झाला की रस्त्याच्या कडेकडेला मोठ्या प्रमाणात माठ विक्रीस येऊ लागतात आणि मग या माठांना पाहिलं की आपसुकच आपल्या मनाला गारवा येतो आणि थंडगार असं पाणी प्यावंसं वाटतं. तर उन्हाळ्यामध्ये बरेच जण फ्रीजमधलं थंडगार चिल्ड पाणी पितात, पण ते पाणी प्यायल्याने फक्त पोटामध्ये गार वाटतं, परंतु तहान अजिबातच संपत नाही. म्हणजेच काय तर तृप्ती मिळत नाही, कारण फ्रीजमधलं पाणी हे शरीराला तात्पुरतं थंडावा देतं, पण माठातील पाणी हे नैसर्गिकरित्या थंड झालेलं असतं, मातीचे गुणधर्म त्यात मिसळलेले असतात, त्यामुळे पाणी अतिशय चवदार आणि आत्म्यास तृप्ती देऊन जातं. तर आज आपण माठ जुना असो किंवा नवा, त्यामध्ये थंडगार फ्रीजसारखं पाणी तयार होण्यासाठी तो माठ कसा तयार करायचा ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर आता हा माझा 3 वर्षापूर्वीचा माठ आहे. उन्हाळा संपला की मी दरवर्षी याला व्यवस्थित छान असं पॅक करून ठेवून देत असते आणि उन्हाळा सुरू झाला की परत याला मी काढून घेते आणि परत याला स्वच्छ धुवून आणि मी आज तुम्हाला जे पाणी थंड राहण्यासाठी उपाय कसे करायचे किंवा माठ कसा तयार करायचा त्या पद्धतीने तयार करून याला मी वापरात आणते. तर आज आपण अगदी फ्रीजसारखंच थंडगार पाणी माठामध्ये कसं तयार करायचं, त्यासाठी माठ कसा तयार करावा लागणार आहे त्याच्या काही ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, यामध्ये आपण बरीच माहिती या संदर्भात बघणार आहोत. तर आता सर्वप्रथम माठ हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. तर माठ धुण्यासाठी इथे सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे इथे साबण, डिटर्जंट पावडर किंवा डिशवॉश लोशन काहीही वापरायचं नाही. स्वच्छ हाताने हा माठ धुवून ठेवायचा आहे. तर आता इथे माठ भरून ठेवायचा आहे. साधारणपणे अर्धा तास आपल्याला असाच माठ भरून ठेवायचा, म्हणजे माठाचे जे छिद्र आहे किंवा रंध्र आहे ते पाणी शोषून घेतात आणि आपल्याला माठ स्वच्छ करण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. तोपर्यंत आपण आता इथे एका बाउलमध्ये लोशन तयार करून घेऊ. तर आता इथे मी 2 चमचे मीठ घेतलं आहे, 2 चमचे खाण्याचा सोडा घेतला आहे आणि आता 1 लिंबाचा रस मी आता यामध्ये घालून घेते. तर आता मीठ आपल्या घरातच असतं, सोडासुद्धा आपल्या घरात असतं आणि लिंबूसुद्धा आपल्या घरातच असतं. तर आता बघा, लिंबू पिळल्यानंतर मीठ, खाण्याचा सोडा आणि लिंबूचा रस याची एक क्रिया होऊन एक असं छान असं फसफसून द्रावण येतं आणि आपलं इथे एक लोशन असं तयार होतं. तर आता हे लोशन तयार झालेलं आपल्याला माठाला लावून घ्यायचं आहे, कारण या लोशन लावल्यामुळे काय होतं, माठावर मधले जे छिद्र आहेत तर ते ओपन होण्यास मदत होते.
आता अर्धा ते 1 तास मी माठ भरून ठेवला होता आणि आता त्यातील पाणी मी झाडाला टाकून दिलं आहे. आणि आता माठ पूर्णपणे आतून आणि बाहेरून पूर्ण ओला आहे. आणि बघा याच्यावर थोडंसं पांढरं पांढरं असं पाण्याचे क्षार किंवा आपण त्याला खार म्हणतो अशा पद्धतीने जमा झालेले आहे. तर आता लिंबाच्या सालीमुळेच आपण काय करायचं, यातलं जे लोशन आहे ते घेऊन छान असं चोळून चोळून घ्यायचं आहे. तर आता जिथे जिथे पांढरं पांढरं दिसतंय ते बघा याचे पाण्याचे क्षार तयार झालेले असतात. तर आता त्याच्यामुळे काय होतं, हे छिद्रामध्ये जाऊन अडकतात आणि माठ आपला पाझरत नाही आणि जेवढा माठ आपला छान पाझरतो तेवढं पाणी थंड होण्यास मदत होते. तर आता हे छिद्रच आपल्याला दरवर्षी ओपन करून माठ वापरायला आपण नव्या पद्धतीने तयार करू शकतो. तर आता हे लोशन आपण आतून आणि बाहेरून छान असं चोळून चोळून घ्यायचं आहे. तर आता असं घासून घेतल्यामुळे काय होतं, यातलं जे वरवर काही मातीचे डस्ट किंवा धुळीचे कण असतील ते जे छिद्रामध्ये अडकून गेलेले असतील किंवा पाण्याचे क्षार असतील तर ते अगदी सैल होतात. कारण सोडा, मीठ आणि लिंबू याचा गुणधर्मच असा असतो की तो घट्ट झालेली किंवा फार जुनी असलेली जी डस्ट असते त्याला बाहेर खेचून किंवा ओढून घेण्याचं काम करते. तर आता बघा इथे आपण सगळं छान असं बाहेरून लावून घेतलेलं आहे. आता अशाच पद्धतीने जे उरलेलं आहे तेच लोशन आपल्याला आता आतूनसुद्धा लावून घ्यायचं आहे. तर आता इथे आपल्याला जर माठाचा आकार मोठा असेल आणि लोशन कमी पडलं असेल तर पुन्हा अशाच पद्धतीने आपण द्रावण तयार करून घ्यायचं. तर आता हे मी पूर्ण हाताच्या साहाय्याने आतपर्यंतसुद्धा चांगलं असं चोळून घेत आहे. तर आता बघा आपण सगळीकडनं छान असं लिंबूच्या सालीने हे मिश्रण आपण लावून घेतलं आहे. आता याला आपल्याला एक 15 ते 20 मिनटं असंच ठेवायचं. आता 15 ते 20 मिनटानंतर आता आपल्याला हा माठ वरतून धुवून घ्यायचा नाही, तर आतून फक्त याला भरून घ्यायचं आहे. तर आता माठ पूर्ण शिगोशिग भरायचा नाही, कारण जर पूर्ण भरून ओव्हरफ्लो झाला तर वरती जे लावलेलं द्रावण आहे तर ते निघून जाऊ शकतं. तर आता इतकाच माठ आपल्याला भरायचा आहे. तर आता माठ आपण पूर्ण भरून ठेवला आहे. तर आता आणखी आता आपल्याला यामध्ये आता बघा माठ भरल्यानंतर आपल्या लक्षात येतं आहे पूर्ण आतून असे बुडबुडे येत आहे आणि थोडासा असा फेससुद्धा यातून बाहेर येत आहे. तर आता या माठामध्ये आपण परत 2 चमचे मीठ आणि 2 चमचे खाण्याचा सोडा यामध्ये घालून घेऊ आणि लिंबूचा रस घाला. तर आपल्याकडे लिंबूचा रस नसेल तर आपण व्हिनेगरसुद्धा इथे वापरू शकता. व्हिनेगर वापरल्यामुळे काय होतं, थोडीशी ही क्रिया आणखी सोपी होते. तर आता मी इथे व्हिनेगर घालते, आपल्याकडे व्हिनेगर नसेल तर लिंबू पिळून यामध्ये घाला. तर आता मी 2 चमचे व्हिनेगर यामध्ये घातले आणि ह्या लिंबाच्या सालीसुद्धा आता यामध्ये घालून घेतल्या आहे. आता याला आपण परत असंच अर्धा तास ठेवूया.
तर आता हे काम अतिशय पेशन्सचं आहे, परंतु अशा पद्धतीने जर आपण माठ तयार केला ना तर अगदी फ्रीजसारखं थंडगार पाणी आपल्या माठामध्ये वर्षभर आपल्याला प्यायला मिळू शकतं आणि उन्हाळा आपल्याला इतका सुखकर होईल की उन्हाळ्याची चाहूलसुद्धा आपल्याला लागणार नाही, इतकं थंडगार आपण पाणी पिऊ शकतो. तर आता बघा माठ आपण भरला होता आणि बघा त्यातलं पूर्ण क्षार किंवा मातीचे जे अडकलेले डस्ट आहे ते पूर्ण निघून गेले. अजून आपण माठ चोळून घेतलाच नाही, पण अगदी सैल झालेले जे पार्टिकल्स आहे ते सुद्धा निघून गेले. तर आता पाणी आपण सांडून दिलं आहे आणि आता आपण जे लोशन याला लावून घेतलेलं आहे ना, आता त्याला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. तर आता इथे घासणीचा, ताराची जी घासणी असते त्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर काहीशी अशी खरबडीत परंतु प्लेन अशी घासणी आपण इथे जी हिरव्या रंगाची असते ती वापरू शकता, किंवा सगळ्यात बेस्ट म्हणजे आपल्याला ही नारळाची जी शेंडी असते किंवा नारळाचे जे केस असतात हे वापरलं तर सर्वात उत्तम. तर आता मी त्यातलेच काही नारळाचे केस असे घेतले आणि त्याच्या साहाय्याने हलक्या हाताने आपल्याला हे असं चोळून घ्यायचं आहे. खूप जोराजोरात आपल्याला रफली असं घासायचं नाही. ताराच्या घासणीचा वापर केला किंवा आपण असं जर जोराजोरात घासणीने जर आपण माठ घासून घेतला ना तर याला तडा जाऊ शकतात आणि बारीक अशा केसासारख्या क्रॅक जरी गेल्या तर आपला माठ हा लीक होऊ शकतो आणि पाझरण्याचं प्रमाण खूप जास्त जर झालं तर त्यामध्ये पाणीच टिकून राहणार नाही. त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला हे घासणीने असं घासून घ्यायचं आहे. आतूनसुद्धा घासून झालं आहे आता आणि बाहेरूनसुद्धा मी पूर्णपणे घासलं आहे. जिथे जिथे आपल्याला पांढरट असे क्षार दिसतात तिथे थोडंसं घासून घ्यायचं आहे. तर आता अशा पद्धतीने पूर्ण माठ आपला घासून झाला आहे. कडा किंवा पूर्ण मी इथे जी तोटी लावलेली आहे त्याच्याजवळसुद्धा मी स्वच्छ असं घासून घेतलं आहे. तर आता परत आता याला आपण बेसिनमध्ये ठेवूया आणि आता याला स्वच्छ आपण हाताने धुवून घेऊ. तर आता घासणीनेच आपण असं चोळून घेऊ, म्हणजे हे राहिलेले जे पार्टिकल्स याला लागलेले आहेत ते पण सैल होतील. तर अशा पद्धतीने आता आपल्याला माठ हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता इथे मी जुनाच माठ इथे तयार करत आहे, पण आपण जर बाजारातून नवीन माठ आणला तर तो सुद्धा याच पद्धतीने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. कारण जेव्हा माठ हा भट्टीमध्ये भाजला जातो तर आतमध्ये राख असते आणि ती राख जी आहे ती माठाच्या छिद्रामध्ये जाऊन बसते. तर आता बघा आतून किती अगदी पूर्ण माती याची निघून गेलेली आहे. तरी हा माठ आपण 3 वर्षापासून सतत वापरत आहोत, तरीसुद्धा जी अडकलेली क्षार असते, माती असते ती पूर्ण आता या पद्धतीने आतून निघून गेलेली आहे.
तर आता परत आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर जितक्या वेळेला आपण हे जास्तीत जास्त स्वच्छ धुवून घेऊ तितके या माठाचे पोर्स जास्तीत जास्त ओपन होण्यास आपल्याला मदत होते आणि माठाला जो काही आतमध्ये ठेवणीमध्ये जो वास लागलेला असेल तो सुद्धा निघून जातो. तर आता जोपर्यंत स्वच्छ नितळ पाणी येत नाही तोपर्यंत आपल्याला हा सारखा असा आतून आणि बाहेरून हाताच्या साहाय्याने चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता बाजारातून माठ घेताना माठ कशा पद्धतीने विकत घ्यायचा, तर माठ घेताना लाल किंवा काळा माठ निवडावा, कारण तो आपल्या नैसर्गिक पद्धतीनेच तयार केलेला असतो आणि तो मातीचाच असतो. फक्त लाल रंग हा गेरूने रंग दिलेला असतो म्हणून लालसर रंग असतो. तर पांढऱ्या रंगाचे जे दिसायला आकर्षक डिझाईनवाले माठ असतात ना, ते अजिबात घ्यायचे नाही, कारण ते फार असे केमिकल लावून भाजलेले असतात आणि त्याला मध्ये जे पाणी असतं ते पिताना अजिबात चवदार लागत नाही. कुठेतरी त्याचा असा वर्षभरही सतत पाण्यामध्ये वास येतच असतो. त्यामुळे अशा पद्धतीचा माठ वापरायचा नाही, लाल किंवा काळ्या रंगाचाच माठ आपल्याला घ्यायचा आहे. तर आता माठ निवडताना तो जे चिरलेला आहे किंवा क्रॅक गेलेला आहे तर हे कसं ओळखायचं, तर माठ निवडताना तो असा बोटाच्या साह्याने सगळीकडनं असा वाजून बघायचा. धबधब जर आवाज आला असेल तर असं समजायचं की तो भाजणीमध्ये कच्चा आहे किंवा कुठंतरी तो क्रॅक झालेला आहे. असा चांगला असा खनखन लयबद्ध आवाज आला की असं समजायचं की हा माठ आपल्याला योग्य आहे. किंवा असं थोडासा उंचामध्ये असं उन्हाच्या दिशेने जर तो आतून आपण बघितलं तर आपल्याला त्याच्यामध्ये असा प्रकाश दिसतो, तेव्हा असं समजायचं की हा माठ लीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला माठ खरेदी करून घ्यायचा आहे. तर आता इथे बघा आपला माठ अगदी स्वच्छ झाला आहे. बघा अगदी नव्यासारखा माठ इथे तयार झाला आहे. अजिबात दरवर्षी नवीन माठ विकत आणण्याची गरज नाही. यालाच अशा पद्धतीने तयार करायचं आणि उन्हाळा संपला की माठ ठेवून द्यायचा. तर आता बरेच जण वर्षभरही माठातलं पाणी पितात, परंतु जर आपण असं वर्षभरासाठी जरी आपल्याला हा माठ वापरायचा असेल तर हा सारखा असा घासणीने घासायचा नाही. थोडंसं एक 15 दिवसानंतर थोडंसं पाणी टाकून असा खंगळून घ्यायचा, हलक्या हातानं चोळायचा आणि बस अशाच पद्धतीने आपल्याला तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा आता आपला माठ इथे तयार झालेला आहे. तर आता बघा याचे पूर्णपणे छिद्र ओपन झालेत. तर तुम्हाला दिसत असेल अगदी असं त्यातनं पाणीसुद्धा आपल्याला बाहेर येताना दिसत आहे. जे पाणी माठाने शोषून घेतलं ना ते आत्ताच आपल्याला यातून बाहेर पडताना दिसत आहे. तर आता अशा पद्धतीने आपला माठ इथे तयार झाला आहे. तर आता माठ ठेवण्यासाठी अशी उंच अशी ठिकाणावर आपल्याला तो माठ ठेवायचा आहे.
तर अशा पद्धतीचं एखादं उंच स्टँड माठ ठेवण्यासाठी वापरावं आणि शक्यतोवर माठ ठेवताना हवेशीर ठेवावा. जर जवळच ओट्यावर किंवा बाहेर असं खिडकीच्या ठिकाणी जरी आपण जर ठेवला ना तर त्याला छान अशी हवा लागते आणि माठावरचं जे पाणी बाहेर आलेलं असतं ते छान असं गार होतं आणि त्यामुळे आतलं पाणीसुद्धा छान गार होतं. तर आता माठ आपला स्वच्छ धुवून झाला आहे. आता यामध्ये अजिबात वास नाही आणि आता मी इथे प्यायचं पाणी आता यामध्ये भरून ठेवलं आहे. तर आता बघा माठ पूर्ण हे झाल्यामुळे आतून मस्त असे बुडबुडे येत आहे आणि आता आपण झाकण ठेवून आता यामध्ये पिण्यासाठी पाणी भरून ठेवलेलं आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्रीजमधल्या पाण्यापेक्षा माठातील पाणी का प्यावे? तर आता माठातील पाणी पिल्याने काय होतं की पहिली गोष्ट म्हणजे माठातील पाणी हे नैसर्गिकरित्या थंड केलेलं असतं. परत माठातील पाणी हे नैसर्गिकरित्या अल्कलाईन झालेलं असतं, त्यामुळे ते शरीराला अतिशय फायदेशीर असतं. आणि माठातील पाणी जे आहे ते पिल्याने आपल्या शरीरातील उष्णता कमी होते आणि फ्रीजमधलं थंडगार चिल्ड पाणी पिल्यानंतर आपल्या शरीरातील उष्णता वाढते. तर पाणी हे माठातील अतिशय चवदार असतं, सुमधुर असतं आणि पिल्यानंतर अगदी आत्मा असा तृप्त होतो, आत्म्यास शांती मिळते. पण त्याच्याच विरुद्ध आपण फ्रीजमधलं थंडगार पाणी सतत पितो, पण तरीसुद्धा आपली तहान ही गेल्यासारखी आपल्याला जाणवत नाही. तर हा फरक आहे माठातील पाणी पिल्याचा. त्यामुळे माठातील पाणी पिणं हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. त्यामुळे अशा पद्धतीने आपण नवा माठ असो किंवा जुना माठ असो अशा पद्धतीने तयार करून उन्हाळाभर तरी किमान माठातील पाणी प्यावे. तर वर्षभर पिलं तर ज्यांना सहन होत आहे त्यांनी तर वर्षभरच प्यावं. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला निश्चितच फायदेशीर ठरला असेल. अतिशय महत्त्वाच्या टिप्स मी यामध्ये दिल्या आहे. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.